नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कल्याणात विक्रीसाठी ठेवलेल्या आंब्याच्या पेटीत आढळले घोरपडीचे पिल्लू. सर्पमित्राने घोरपडीच्या पिल्लाला दिले जीवनदान. कल्याण पश्चिमेतील वायलेनगर परिसरात आंबे विक्रेत्याच्या आंब्याच्या पेटीत सदृश्य जीव आढळल्याने भीतीने विक्रेत्याची धांदल उडाल्याचा धक्कादायक प्रकार नुकताच घडला.
वायलेनगर जवळील निळकंठ पार्क सोसायटीच्या बाजूला एका आंब्या विक्रेत्याच्या पेटीमध्ये साप सदृश्य जीव आढळल्याने विक्रेत्याची भीतीने धांदल उडाली. या घटनेसंदर्भात सर्पमित्र दत्ता बोंबे यांना विशाल गायकर यांनी घोणस साप आहे असे सांगितल्याने तातडीने घटनास्थळी सर्पमित्र दत्ता बोंबे यांनी तिथे जाऊन पाहिलं तर आंब्याच्या पेटीतील आंब्याच्या आडोशाला लपलेल्या घोरपडीच्या पिल्लाला सुखरूप बाहेर काढले आणि उपस्थितांनी सुटकेचा निश्वास टाकला. सर्पमित्र दत्ता बोंबे यांनी जीवनदान दिलेल्या घोरपडीच्या पिल्लास नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले आहे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.